नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या स्थितीमध्ये ज्या ठिकाणी भुईमुग पंचवीस ते तीस दिवसाचा झालेला आहे आणि त्या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणामध्ये थ्रिप्सचा अटॅक वाढलेला आहे. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी थ्रिप्सचा अटॅक वाढलेला आहे त्या ठिकाणी thrips पामीमुळं आपल्या पिकामध्ये बड नेक्रोसिस नावाचा रोग म्हणजेच बड नेक्रोसिस व्हायरस जो आहे हा मोठ्या प्रमाणात फैलत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे बड नेक्रोसिस काय आहे आणि बड नेक्रोसिसचे काय लक्षणं आहेत आणि बड नेक्रोसिसमुळं आपल्या पिकाचं काय नुकसान होते आणि त्यावर आपल्याला काय विलाज करायचा आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या पिकामध्ये बड नेक्रोसिस हा जो व्हायरस आहे तो त्यांना कव्हर करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम बड नेक्रोसिस हा एक विषाणूजन्य रोग आहे. हा हा जो विषाणू आहे हा आपल्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करत असतो आणि याची जर लक्षणं पाहिले तर हा व्हायरस आपल्या पिकामध्ये कवळ्या भागामध्ये आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये दिसणं चालू होतं. म्हणजे जो भुईमुगाचा शेंड्याचा जो भाग आहे यामध्ये आपण जर पाहिलं तर भुईमुगाचे जे शेंड्याचे पानं आहेत तुम्ही पाहू शकता, यामध्ये आपल्याला हे सिम्पटम्स या ठिकाणी दिसणं चालू झालेले आहेत. म्हणजे thrips काय करते की याच्यावर रस शोषण करण्याचं काम करते, पण थ्रिप्समुळं groundnut bud necrosis नावाचा जो व्हायरस आहे तो व्हायरस आपल्या पिकामध्ये फिरण्याचं काम करते, म्हणजे ट्रान्समिट करण्याचं काम होत असते. तर सुरुवातीच्या अवस्थेला आपल्याला हे कवळे जे पानं आहेत हे पिवळे पडून त्या ठिकाणी ते वाळणं चालू होतात किंवा मग या ठिकाणी ते काळे पडतात आणि नंतर कालांतराने काय होते, जो रोग आहे तो आपल्या पिकामध्ये खाली पसरत जातो आणि याचा मोठा फटका आपल्या फुलधारणेवर आणि शेंगा धरण्यावर होत असतो. तसंच मित्रांनो, या रोगामुळं आपल्या ज्या शेंगा धरतात तर या शेंगामध्ये काय होते की दाण्या दाण्यामध्ये सुरकुते येतात आणि ज्यावेळेस हे बियाणं जाते तर त्याची उगवण शक्ती पण त्या पद्धतीनं होत नाही ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे, म्हणजे उगवण शक्ती थोडी कमी होते. तसंच मित्रांनो, हा जो रोग आहे हा thrips पामीमुळं हा रोग आपल्या शेतामध्ये फिरत असतो आणि याला आपल्याला कव्हर कसं करायचं तर मित्रांनो, जेही आपण मार्केटमध्ये थ्रिप्ससाठी वापरले जाणारे जे कीटकनाशक आहेत जसं की थायमिथॉक्झॅम, जसं आपण मेस्ट्रो वगैरे पहिल्या फवारणीत आपण सांगितलेलेच आहे, किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन प्लस थायमिथॉक्झॅम म्हणजे फ्युजन असेल किंवा अलिका असेल, हे जे कीटकनाशक आहे हे आपण आपल्या पिकामध्ये वापरायला पाहिजे. किंवा मार्केटमध्ये बरेच असे कीटकनाशक आहेत जे की थ्रिप्ससाठी वापरल्या जातात, जसं फिप्रोनिल वगैरे असेल, तर हे कीटकनाशक आपण आपल्या भुईमुगामध्ये पहिल्या फवारणीमध्ये घ्यायला पाहिजे, करून आपल्या पिकामध्ये जो थ्रिप्सचा अटॅक वाढलेला आहे तो अटॅक आपल्याला या ठिकाणी कमी करण्यासाठी चांगली मदत होईल.
जेणेकरून
आणि जर thrips कमी झाला तर ग्राउंडनट बड नेक्रोसिसचा जो व्हायरस आहे हा व्हायरस आपल्याला त्या ठिकाणी कमी करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम लक्षात घ्या की आपल्या पिकामध्ये थ्रिप्सचा अटॅक जास्त आहे का आणि जर असेल तर आपल्याला thrips कव्हर करून घ्यायचा, हे इनडायरेक्टली त्या ठिकाणी आपल्याला एक प्रकारचं औषध आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर खरंच नवीन असाल तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, अशीच नवनवीन माहिती चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत जाणार आहे.
या आपल्याला.
तर मित्रांनो, धन्यवाद.